दरवर्षीप्रमाणे माघ पौर्णिमेला Ambernath तालुक्यातील मलंगगडावर मोठी यात्रा भरते. यावर्षी देखील 24 फेब्रुवारीपासून या यात्रेला सुरुवात झाली आहे. यात्रेच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मलंगगडावर येऊन मत्स्येंद्रनाथांची आरती केली. दोन धर्मांचं धार्मिक स्थळ असलेल्या मलंगगडावर माघी पौर्णिमेच्या उत्सवाला हजारो शिवसैनिक आणि भाविक मोठ्या संख्येने गडावर दाखल होतात. यावर्षी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी गडावर जाऊन मत्स्येंद्रनाथांची आरती केली. Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.